अशी लोकेशन आहे मस्त इकडे आणि मस्त इथे सगळे फोटोशूट करतात. म्हणजे इकडे अशी वरती, इकडे, then इकडे अशी बऱ्यापैकी लोकेशन्स आहेत आणि इकडे सगळे शूट करतात. तिला सांग ना तिला इथं वरती म्हणून आम्ही इथे ये. आणि मग then आम्ही इथं असं हे आता इथून आम्ही फोटोज वगैरे काढतो आणि then ऊपर जात आहे, देखते काय होतं. मस्त लोकेशन म्हणजे आवडली मला. ये है कमाल की लोकेशन. जिंदगी का सफर है मौसम भी, कोई समझा नहीं, कोई जाना. सी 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 सी. कुठं माझ्या मीच स्वतः कुठं मावळ्यात नाही श्वास माझ्या राजा. युरोपच वाटतंय भाई, युरोपच वाटतंय. लाईट पाहिजे होती फक्त, बाकी काय नव्हतं पाहिजे.
ते तरी कधी नेलं नाही मला नंतर.
काय हो, तिकडे पण आहे. कोणी कुठं नेलं नाही. ओके सौर्या, मला वरती रील काढायची तिथं. हे खांबाला लटकतं नाही. <laughs> नाही, इकडं नाही लटकायचं मला. आता सगळीकडे सगळे सेल्फी काढतायत, सगळे इथेच पडीक आहेत. तेव्हा हे कॉर्नर असं मध्ये काढू शकतो आपण रील, असं मध्ये इकडून असं शूट काढायला वगैरे सांगायचं. आपण या साईडने काढू असं, इकडून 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 असं तिथं वरून. काय आहे सौर्या, हे केले कशासाठी? म्हणजे फोटोग्राफीसाठीच केले की काय हा ना? म्हणून सगळे तसे पडले का तिथे?
अरे सगळी गर्दी असते संध्याकाळी.
संध्याकाळी असते ना.
Street of Europe. अरे आपण युरोपमध्ये आलो रे. आपण डायरेक्ट कंट्री चेंज केली आपली स्वतःची, डायरेक्ट कंट्री चेंज केली. अरे बाप, अरे हे ना सौर्या इव्हिनिंगला खतरनाक दिसत असेल ना इव्हिनिंग लाईटमध्ये.
मी तेच म्हणते, आपण खूप लवकर नाही का आलो याच्यासाठी?
कोणाला माहिती होतं, मी पहिल्यांदा आलो इथे, आत्ता झालं हे.
हे झालं आता, पण आपण रील काढायला इथे चांगलं वाटेल का आता इव्हिनिंगला? इव्हिनिंगला हे लाईट्स वगैरे लागतील ना अजून छान.
इव्हिनिंगला पण लागतील लाईट वगैरे, पण आता काय आलो आता नेक्स्ट टाइम पुढच्या वेळेस दिवसा येऊ. हा असं मस्त फिरतोय आम्ही इकडे. फोटो. काय फालतू इथे आम्ही व्हिडिओज काढायला आलोय आणि हे मागे हे चालू केले यांनी. काय ते यार, आपण बोलू पण नाही शकत ते, त्यांचं काम आहे ते, त्यामुळे ते त्यांचं काम करतात. सो बघूयात आता, आम्हीच चेंज करतो, आम्हीच दुसरीकडे जातो. अरे ये वरती बंद झाली की काय?
अरे देवा, कुठं जायचं आता आपण?
आली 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 आली. बघूयात. कोणसा भाई संपला का? नाही संपलं, चला खालीच जाऊ.
सेकंड वर जाऊया.
सेकंड ना रे, हा सेकंडला जाऊ. ए चल, कुठे गेले? चल भाई. अरे हमारा कन्फ्युजन चल रहा है भाई. आता परत इथं आलो आम्ही. अरे काय आम्हाला ना रीलच काढू देत नाही कोणी यार. शी यार, इतना बडा पोपट. ठीक आहे, तरी पण आम्ही काढणार. सो let's try. तो माणूस उठून गेला, पटकन काढतो.
खालून काढले असतं पण
कर थर्ड फ्लोअर टाक, थर्ड टाक, मी टाकलंच नाही. आम्ही मस्त असा रील काढायला आलो इकडे आणि आम्ही आता मस्त रील काढतो. आणि आम्ही आता भारत सोडला आम्ही, आम्ही युरोपमध्ये चाललो.
की पाहिजे माझ्या
सो इकडे आता हा, आणि आता थर्ड फ्लोअरला आले. अरे वा, हे तर त्याच्यापेक्षा अरे यार इधर इच्छा नाही यार.
डायरेक्ट चायना
थर्ड फ्लोअर आपण डायरेक्ट बाहेर आलो.
तो कोणी चायनामध्ये आला.
ए आपण सेकंड टाकायला हवं होता का?
सेकंड टाकायला हवं होतं वाटतं, पण ठीक आहे, थर्ड is better ना, विजिबिलिटी जास्त आहे.
ए ठीक आहे ठीक आहे, थर्ड पण बेस्ट आहे. अरे विजा हो,
थर्डच हवं होतं आपल्याला. आहे बघ ते वॉशरूम शेजारचा,
अरे नाही याच्या खाली हवं होतं, शी ते खालचं होतं.
त्याच्या खाली हवं.
नको, तो खालचा हवा होता.
नाही पण हे पण छान आहे.
हे पण छान आहे मस्त. आम्ही इकडे मस्त रील काढायला आलो होतो आणि आता आम्ही इकडे रीलच काढणार आहोत. सो आता आम्ही आहे हिंजवडीमध्ये.
मस्त आम्ही आलो तिकडे, आता रील काढतोय. हिंजवडीमध्ये आलो आणि इकडे युरोप स्ट्रीट झाले, सो तिकडे आलो आणि फार मस्त आहे, म्हणजे व्हिडिओ काढण्यासाठी फारच भारी जागा आहे. इकडे बघतोय तुम्ही. सो आता आम्ही रील काढण्यासाठी म्हणजे व्हिडिओज काढण्यासाठी आलो इकडे. सो बघूयात कसे रील्स निघतात, काय निघतात वगैरे. भारी आहे म्हणजे हे इकडे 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 मागे बघतो मी, हे मस्त असं स्ट्रक्चर दिलं आहे, म्हणजे असं युरोपचं जे कल्चर आहे ते बऱ्यापैकी इथं दाखवण्याचा प्रयत्न केला. सो भारी आहे म्हणजे. हो तिकडं पण छान आहे. सो इकडं पण अरे पण जायला नाही ना रस्ता. हो जायला रस्ता अरे काले <laughs> अरे इकडं जायला रस्ता नाही आहे, पण इकडे कुठं जातो? नाही आहे रस्ता, नाही आहे, बंद आहे. तिकडंच जाऊयात, तिकडंच छान होतं. सो तर मस्त ते तिथेच काढूयात, बघूयात. व्हिडिओज आणि मस्त आम्ही आता व्हिडिओज काढणार आहोत. सो इथे आम्ही व्हिडिओज काढणार आहोत. सो बघूयात, तुम्ही रील पाहा, नक्की मजा येईल, कारण की आज वेगळं लोकेशन आहे, खूप छान लोकेशन आहे. सो BTS पण मी टाकतो त्याच्यामध्ये, बघा. आज मस्त हिंजवडीमध्ये आलो आहे फेज 1च्या इकडे आणि इथे युरोप स्ट्रीट झालं नवीन. सो तिथे आलो आम्ही आज व्हिडिओज वगैरे काढायला. सो दाखवतो, खूप मस्त आहे आतमधून, पूर्ण युरोपचा फील दिला आहे यांनी. सो बघूयात, भारी आहे आणि मी दाखवतो तुम्हाला इथे मस्त रील्स वगैरे आणि मस्त लोकेशन आहे तिकडे. म्हणजे मागे तुम्ही बघताय ना, हे सगळं युरोप दिसतंय. आता मस्त इथे आम्ही 2 तास फिरतोय आणि आता बास, आता बऱ्यापैकी लोकेशन बघितलं. आम्ही चाललो आता घरी. बऱ्यापैकी व्हिडिओज वगैरे झालेत शूट. सो बघत <laughs> मला नाही करायचं तर. सो बघूयात आता बऱ्यापैकी फिरलोय. सो आता जातोय घरी. आणि हे इकडे असं आहे, म्हणजे याचा एंट्रन्स असा आहे, मी तुम्हाला दाखवतो. सो भारी आहे, म्हणजे फोटोशूट करण्यासाठी मस्त प्लेस आहे आणि इथे अलाउड आहे फोटोशूट करणं वगैरे, कारण की यांची मार्केटिंग स्ट्रॅटजी मला आवडली. मस्त फोटोशूट वगैरे करण्यासाठी हे अलाव करतात. सो बघूयात आता तिथून बाहेर निघालो. आता बऱ्यापैकी आम्ही रील्स वगैरे सगळं शूट केले, व्हिडिओज वगैरे शूट केले. सो आता बघूयात पुढे जाऊन. आणि शक्यतो मी म्हटल्याप्रमाणे की ट्राय करतोय रेग्युलरली व्हिडिओ ब्लॉग तयार करण्याचा. सो आता केलं, सो बघूयात काय होतंय. आणि हे कुठे गेलं? सो आता झाले आमचे व्हिडिओज वगैरे शूट झाले. सो आम्ही आता निघतोय घरी. सो चला बाय बाय. आणि व्हिडिओज कसा वाटला नक्कीच सांगा. अशा वेगवेगळ्या दिवशी किंवा मला जसा वेळ मिळेल तसं मी ब्लॉग शूट करत असतो. सो करा चॅनलला सबस्क्राईब.